रेशन कार्ड धारकांना राज्य शासनाकडून वेळोवेळी आनंदाचा शिधा दिला जातो. त्यामध्ये पूर्वीप्रमाणेच प्रत्येकी 1 किलो साखर, हरभरा डाळ, रवा असणार आहे. पण 1 लिटर पाम तेलाऐवजी यापुढे सोयाबीन तेल मिळणार आहे. शिवाय आनंदाच्या शिधामध्ये आता अर्धा किलो पोहे आणि मैदा मिळणार नाही. चैत्र पाडवा आणि डॉक्टर आंबेडकर जयंती दिनी देण्यात येणाऱ्या आनंदाच्या शिधामध्ये हा बदल करण्यात आला आहे.
प्रत्येक सण आनंदानं साजरा व्हावा यासाठी गेल्या वर्षीच्या दीपावली सणापासून राज्य शासनानं रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा उपक्रम सुरू केलाय. सुरुवातीला रवा, साखर, हरभरा डाळ आणि 1 लिटर पाम तेल असं किट केवळ 100 रुपयात दिलं जात होतं. त्यानंतर त्यामध्ये बदल करण्यात आला. रवा आणि हरभरा डाळीत अर्धा किलो कपात करून त्याऐवजी अर्धा किलो पोहे आणि अर्धा किलो मैदा अशा वस्तू वाढवण्यात आल्या. बाजारभावानं सुमारे 400 रुपयांना मिळणारं हे किट शिधापत्रिका धारकांना केवळ 100 रुपयात दिलं जातं. आजवर 1 कोटी 70 लाख रेशन कार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा मिळालाय. गुढीपाडवा आणि आंबेडकर जयंतीनिमित्त देण्यात येणाऱ्या आनंदाचा शिधामध्ये आता बदल करण्यात आलाय. रेशन कार्ड धारकांना पूर्वीप्रमाणे साखर, हरभरा डाळ, रवा प्रत्येकी 1 किलो मिळेल, पण 1 लिटर पाम तेलाऐवजी आता सोयाबीन तेल मिळणार आहे. तर अर्धा किलो पोहे आणि मैदा यापुढे मिळणार नाही. येत्या 8 दिवसात Kolhapur जिल्ह्याला शासनाकडून आनंदाचा शिधा प्राप्त होईल आणि जिल्हा पुरवठा विभागाकडून त्याचं वितरण झाल्यानंतर तो कार्ड धारकांना दिला जाईल, असं रवींद्र मोरे यांनी सांगितलं.